श्यामकुमार आपले प्रतिनिधी सध्या रामटेकमधनं आपल्यासोबत आहेत. कपिल, जवळपास अडीच तास झालेले आहेत मतदान सुरू होऊन, आता काय वेगळेपण जाणवतंय, काय भावना मतदार व्यक्त करतायत, कसा प्रतिसाद एकूणच आपल्याला बघायला मिळतोय? कपिल.
रामटेक हा अ, लोकसभा मतदारसंघ ग्रामीण अ, मतदारांशी फार जोडलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येनं मतदार मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहे. सकाळी सात वाजतापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. साडेनऊ वाजता आहेत आणि लोक घरातून बाहेर येऊन आपलं मतदान हक्क जे आहे ते लोकशाही मजबूत करण्यासाठी काम करत आहे आणि अ, पहिले मतदान बाकी नंतर असा जो आहे विचार मतदारांचा आहे. मोठ्या संख्येनं अ, वयोवृद्ध व्यक्ती जे आहे तेही घराबाहेर निघालेले आहेत, महिला वर्ग जे आहे ते निघाले आहे. आणि आता आपल्यासोबत बोलण्यासाठी एक मतदार आहे ज्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे, त्यांना नेमकं काय वाटतं आपण जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही?
इलेक्शनच्या अगोदर भरपूर आंदोलन झाले की व्ही व्ही पॅटच्या संदर्भात की बा आपण वोटिंग एका पार्टीला करतो आणि मतदान दुसऱ्या पार्टीला जाते, तर तसं काही वाटलं नाही.
हां. हां. हां.
मी स्वतः प्रत्यक्षात पाहिलं की मी ज्या पार्टीला मतदान केलं व्ही व्ही पॅटनुसार त्याच त्याच पार्टीची त्या चुनाव चिन्हाची पर्ची त्यामधून निघाली.
हां.
म्हणजे माझा जो डाऊट होता तो हंड्रेड पर्सेंट क्लिअर झाला.
हां. हां.
की यामध्ये काहीच डाऊट नाही की बा आपण ज्या आपण ज्या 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 त्यांना त्यांनाच.
ज्यांना मतदान करतो त्यांना ते दिसतं, तुम्हाला दिसलं ते. अ, निश्चितच आपण पाहिलं असेल गुरु की मतदारांमध्ये ही जागृती आहे आणि त्यांना जे अ, त्याच्याबद्दलचे जे अ, माहिती मिळाली आहे आणि खरं तर अशा पद्धतीचं हे सकारात्मक आणि पारदर्शक जे काम आहे निवडणूक विभागाचं होताना दिसतंय.
हम्म
यवत विशेष म्हणजे या ठिकाणी आपण पाहतो की सकाळपासूनच जे आहे नवमतदार अ, सुद्धा बाहेर पडलेले आहेत, महिला वर्ग जे आहे तेही मतदार जे आहे बाहेर पडलेले आहेत आणि रामटेक जो आहे हा मतदारसंघ जो आहे हा, अ, म, शिवसेनेचा गड मानला जात होता.
हम्म
आता या ठिकाणी जे आहे इथं साधारण अठ्ठावीस उमेदवार रिंगणात आहे आणि त्यामुळं या, अ, सर्व अठ्ठावीस उमेदवारांचा भाग्याचा फैसला आहे मतदार.
हम्म बरोबर. हम्म हम्म बरोबर, सगळ्यांचं नशीब आज मतपेटीमध्ये कैद होणार आहे.